ऐका, त्यांना बोलू द्या दोन मिनिटं.
मी बोलतो, त्यानंतर प्रश्न घेऊ आपण, ठीक आहे?
प्लीज प्लीज, दोन मिनिटं. तुमची वाट दोन मिनिटं.
एक मिनिट सेटल व्हा, आम्ही सर माहिती देतो. एक मिनिट सर.
दोन मिनिटं.
एक दोन
पुढे घ्या, त्याशी चालू. दोन मिनिटं कोणी बोलू नका.
दोन मिनिटं.
एक मिनिट सायलेन्स केलं तर बोलता येईल.
रेडी?
नाही नाही
Yes sir.
आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला चार वाजेचे सुमारास एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे. हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे. ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे. याबद्दल सिंहगड रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे ते हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे. आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे. एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होतील त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे ते माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे. आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे. आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे ते चालू आहे.
तर बेपत्ता म्हणायचं की किडनॅपिंग
अपहरण.
त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये, कारण त्याचे दोन मित्रच आहेत. असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये. अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही. अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो. पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही, दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले. त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो की बाबा मला इंटिमेट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेट केलं नाही. कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं, दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस पंधरा ते वीस फोन आमचे एकमेकाला होतात. आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा ते स्वतःची गाडी घेतलेली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, फडणवीस साहेबांना फोन केला.
सर, प्रेस ब्रीफिंग में हूँ, दो मिनट के बाद कॉल करता हूँ.
मी रिया त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत.
प्रेस ब्रीफिंग में हूँ सर, कॉल करता हूँ पाँच मिनट में.
आता कुठं लँड होत आहे ते अजून they are also trying at their level best. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. We are waiting the reason.
तुम्हाला काय मेसेज, तुम्हाला काय मेसेज फोन आलाय?
तुम्हाला काही संपर्क झाले का त्यांच्यासोबत?
तुम्हाला काय मेसेज फोन,
एक एक करून बोलला का?
साहेब, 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 तुमच्या
मेसेज फोन वगैरे काय तुम्हाला कोण कळवतंय का नेमकं?
सर, तुमच्याशी बोलणं झाले का आता?
लक्षात कधी आलं हे? लक्षात कधी आलं?
ते सुखरूप आहेत का? तुमच्याशी बोलणं झालंय का?
फ्लाईटमध्ये असलं तर बोलणं कसं होईल?
पण आपल्याला समजलं कसं?
पण समजलं कसं फ्लाईट मध्ये?
जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला कॅम्पसला माघारी, तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला.
इकडे बघा सर.
म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले.
ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत
काही नाही, काहीच माहित नाही. ते ट्रॅकिंग करला घरात
घरात नाही.
तेच आमचे तर्फे प्रयास चालू आहे.
कुठल्याही आमच्या कटकट नाही, प्रयास चालू आहे.
तुम्ही एअरपोर्टला गेला
दोघं कोण आहेत? सावंत साहेब, हे दोघं कोण आहेत?
मित्रच आहेत, मित्रच आहेत ते.
काय नाव आहे त्यांची? काय बॅकग्राऊंड आहे?
ते नावही मला माहित नाही आता, ते समजेल. ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे, ड्रायव्हरकडे कळेल. आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर.
याला पण सर, याला किडनॅपिंग नाही
साहेब, चार्टर प्लेन कुणाचं आहे?
नाही अजून तेही माहिती
म्हणायचं.
हे सर्व
नाही.
सर, एक मिनिट सर.
गोष्टीचे इन्क्वायरी
सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील.
सर, फक्त विचारतो,
जस्ट वेट फॉर
तपास चालू आहे.
सर, चार्टर्ड घेऊन गेलेत का एवढं विचारतोय. प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का?
ते. आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डी ला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो.
पण आपण जे संपर्क करताय, ट्रॅक करतोय प्लेनला, ते प्लेन प्रायव्हेट प्लेन आहे का?
मग आम्ही आम्ही नाहीये की गाडी नाही अजून ते ते माहित होतं फ्लाईट आहे, मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही.
पोलीस सर.
सर, ते स्वतः
सर, सध्या हे विमान sir, सध्या हे विमान कुठं उतरण्यात येतं?
For that we are waiting आणि they are also trying to their level best.
म्हणजे कुठं उतरलं जाणार आहे विमान?
सर, ते स्वतःहून जर गेले तर मग आपण किडनॅपिंग असं कशा?
हो,
नाही नाही आम्ही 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 काय सांगितलं, स्वतःहून गेले म्हणजे
बघू सर.
हो, लाईव्ह चालू आहे.
जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालेलो आहे, बाकी काही नाही. Okay, thank you.
त्यांच्यामध्ये फ्लाईट अजून काही माहिती नाही आहे. लँड झाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.